आपल्या Samaj टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
Samaj tv पाहणाऱ्या सर्व दर्शकांना माझा प्रथम नमस्कार. मी आपणापुढे एक कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे भीम माझा. कवी आहेत कवी Shabdashwar Magarulkar. व्यथा जाणणारा भीम माझा, कथा घडविणारा भीम माझा. व्यथा जाणणारा भीम माझा, कथा घडविणारा भीम माझा. सार्थ करणारा खरा मानव धर्म, उद्धार करता एक भीम माझा. एकटा लढणारा भीम माझा, कधी न झुकणारा भीम माझा. संघर्षाची मशाल एक हाती, क्रांती घडविणारा भीम माझा. समतेचा महासागर भीम माझा, मानवतेचा पुजारी भीम माझा. सनातनी विचारांना गाडणारा, नवविचारांचा आरसा भीम माझा. तहानल्यांसाठी पाणी भीम माझा, भुकेल्यांचा घास भीम माझा. स्वाभिमानी ज्ञानवंत महामानव, मायबाप जगी एक भीम माझा. स्त्री सन्मान जपणारा भीम माझा, सम अधिकार देणारा भीम माझा. एक धम्म देणारा भीम माझा, क्रांती शिकविणारा भीम माझा. प्रज्ञाशील करुणा जपणारा बोधिसत्व विश्वरत्न भीम माझा. कविता आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि Samaj tv ला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय भीम, जय शिवराय.